Thackeray सेनेचे संपर्क प्रमुख Vinod घोसाळकरांनी आता मोठा गौप्यस्फोट केलाय. Balasaheb Thackeray यांच्या निधनानंतर भाजप आणि RSS ने संयुक्त बैठक घेऊन शिवसेना संपवायचा कट रचला होता, असा दावा त्यांनी केलाय. Uddhav Thackeray लढणारे नेता नाही असा ठपका ठेवत Hindutva मध्ये वाटे करू नको अशी भूमिका त्या बैठकीमध्ये ठरली होती. तर Narendra Modi आणि अमित शहांमुळेच Eknath Shinde यांना बळ मिळाल्याचा आरोपही घोसाळकर यांनी केलेला आहे. बाळासाहेब ठाकरेंचं निधन झाल्यानंतर भाजप RSS ची बैठक दिल्लीमध्ये होते. दिल्लीतल्या या बैठकीमध्ये शिवसेना पक्ष संपवायचा कट रचला गेला असाही आरोप आहे. यापुढे Hindutva त वाटेकरी नको अशी भूमिका भाजप नेत्यांनी मांडली होती. Uddhav Thackeray लढणार नेता नाही तेव्हा पक्ष फोडायचा कट रचला गेला. सेना फोडण्यासाठी मोदी शहांच्या आदेशावरूनच एकनाथ शिंदेंना बळ दिलं गेलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.